नमस्कार, Ruchira Delicious Food सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज सकाळी मी सपक अशी मुगाची खिचडी केली होती, ती वाटीवर उरलेली आहे. त्या वाटीवर खिचडीत मी संध्याकाळसाठी एकदम चटपटीत असा नाश्ता तयार करणार आहे. ह्या नाश्त्यासाठी पांढरा भात असला तरी चालेल किंवा तुम्ही शिल्लक राहिलेला भात घेतला तरी चालेल, ताजा भात घेतला तरी चालेल. पदार्थामध्ये मी 2 गाजर, 1 ढोबळी मिरची, कांदा देखील घालणार आहे. गाजराच्या वरचं साल काढून घेऊया. गाजर स्वच्छ धुवून घेतले होते, त्याचं साल देखील काढून घेतलेलं आहे. पुढचं मागचं टूप काढून घ्यायचं. ढोबळी मिरची चिरून मधील बी काढून घ्यायचे. कांदा देखील स्वच्छ धुवून घेऊया. मिरची देखील स्वच्छ धुवून घेतलेली होती, कांदा देखील एकदम स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मोठ्या साच्याने आपल्याला हे खिसून घ्यायचं. गाजर, ढोबळी मिरची, कांदा मी खिसून घेतलेला आहे. एकदम बारीक कट करून घेतलं तरी चालेल. एका मोठ्या बाउलमध्ये ही खिचडी काढून घेत आहे. यामध्ये हे खिसलेले पदार्थ घालून घेऊया. यात इतर पदार्थ देखील घालून घ्यायचे. चवीनुसार हिरवी मिरचीची पेस्ट घालून घ्यायची. 1 चमचा धने जिरे पावडर, 1 चमचा ओवा, हातावर थोडंसं क्रश करून घालूया. 1 चमचा चाट मसाला, किंचित हिंग. खिचडीमध्ये मीठ होतं, त्यासाठी अगदी थोडं चवीनुसार मीठ घालून घेत आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर. हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बाइंडिंग चांगलं होण्यासाठी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर थोडंसं बेसन घातलं तरी चालेल. इंद्रायणी तांदळाची खिचडी होती. इंद्रायणी तांदूळ हा शिजतानाच एकदम मऊ होतो, त्यासाठी एकदम व्यवस्थित एकजीव होणार आहे. कुठल्याही तांदळाचा भात असला तरी चालेल. अगदी 1 चमचा मी यामध्ये दही घालत आहे. थोडंसं आंबट आहे. दही नसेल तर थोडंसं लिंबू पिळून घेतलं तरी चालेल, त्यामुळे नाश्त्याला चव चांगली येते. मिश्रण हे एकदम घट्ट न करता किंचित सैलसर करायचं आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. एका वाटीत तेल घेतलेलं आहे. हाताला तेल लावून घेऊया. थोडंसं मिश्रण हातात घ्यायचं आहे, त्याचा गोळा करायचा आहे. दोन्हीच्या हातामध्ये ठेवून प्रेस करायचं. अशी गोल टिक्की करायची आहे. एका छोट्या प्लेटमध्ये रवा घेतलाय. तयार केलेली टिक्की रव्यामध्ये अशी घोळून घ्यायची आहे. या ताटामध्ये ठेवून घेऊया. सर्व टिक्की करून घेऊया. याला तुम्ही टिक्की म्हणू शकता, कटलेट म्हणू शकता. सर्व मिश्रणाचे कटलेट तयार झालेले आहेत. हे आपण शालो फ्राय करून घेऊया. शालो फ्राय करण्यासाठी तवा गॅसवर ठेवलेला आहे. त्यावर थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल चोबाजूने पसरून घेऊ. कटलेट ठेवून घेऊया.
गॅसची फ्लेम स्लो करून कटलेट कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला शालो फ्राय करायचे. वरून थोडंसं तेल लावून घेऊ. प्रत्येक कटलेट भोवती थोडंसं तेल घालून घेतलं तरी चालेल. कटलेट शालो फ्राय होत आहेत तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. हे तयार केलेले डाळीची स्टिक आहे, एवढी शिल्लक राहिलेले ते चटणीमध्ये घालणार आहे. थोडीशी सेव फरसाण उरलेला आहे तो देखील मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेत आहे. कोथिंबीर, 2 चमचा भाजलेले शेंगदाणे, शेव आणि स्टिकमध्ये मीठ आहे त्यासाठी चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. वाटलेलं हिरवी मिरचीची पेस्ट अर्धा चमचा. मिक्सरवर आधी याला बारीक करून घेऊया. पाणी न घालता आधी असं बारीक करून घ्यायचं आहे. यात आता आपण थोडंसं पाणी घालून घेऊ, परत याला बारीक करून घेऊया. कटलेट देखील आपल्याला हलवून पाहायचे. 4 मिनिट झालेले आहेत, बाजू पलटून घेऊया. अलगद बाजू पलटून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. बाजू पलटून घेतल्यानंतर 5 मिनिट याला शालो फ्राय करून घ्यायचं आहे. खमंग चटणी तयार झालेली आहे. शेव आणि उरलेली जी कुरकुरी स्टिक आहे त्याची आपण चटणी केलेली आहे. याला मी तडका देणार नाही. जर तुम्हाला जिरे मोहरीचा तडका द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता. एकदा अशी ही चटणी नक्की ट्राय करा, चवीला खूप चांगली लागते. 4 मिनिट झालेले आहे. दुसरी बाजू देखील मस्त शालो फ्राय झालेली आहे. पहा, तयार झालेले कटलेट काढून घेऊया. याप्रमाणे सर्व कटलेट शालो फ्राय करायचे. दाल खिचडीचे खमंग कटलेट खाण्यासाठी तयार झालेले आहेत. सोबतच खमंग अशी चटणी तयार केलेली आहे. चला असे खमंग कटलेट आपण खाण्यास घेऊया. एकदम खमंग चटपटीत अशी चटणी देखील आहे. चटपटीत चटणी व खमंग कटलेट ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. आपण घरी करून पहा, कसे वाटले मला कमेंट करून सांगा. जर आपण चॅनल प्रथमच पाहत असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.